पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या वतीने महालक्ष्मी अंबाबाईच्या मंदिरामध्ये एक वर्षापूर्वी गरुड मंडपामध्ये दर शुक्रवारी दोन ते चार या वेळेत कुंकुमार्चनाचा कार्यक्रम आम्ही आयोजित केला. त्याला आज एक वर्ष पूर्ण होत आहे. म्हणून आज आपण या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आई अंबाबाईच्याकडं चेहरा करून जवळपास पाचशेपेक्षा जास्त महिलांना एकत्रित कुंकुमार्चनाचा कार्यक्रमाचं आयोजन आज या ठिकाणी केलेलं आहे.
सर्व वस्तू बरोबर आहेत का बघा. तुमच्याजवळ नारळ दिलेला आहे. पाचशे नारळ झाल्यानंतर आम्ही तुम्हाला त्या नारळाला कुंकू व्हायला सांगेल. तो तुम्हाला देवस्थानकडून दिलेला प्रसाद आहे.
जगज्जननी करवीर निवासिनी आई अंबाबाई ही साडेतीन पीठापैकी एक पूर्णपीठ असलेलं हे आई अंबाबाईचं स्थान आहे.
आपण तो प्रसाद कुंकुमार्चन सोहळा संपल्यानंतर कुंकू आणि नारळ प्रसाद जाताना जगदंबेचा प्रसाद समजून घेऊन जायचा आहे.
या ठिकाणी कुंकुमार्चन म्हणजे कुंकवानं अभिषेक आणि कुंकवानं पूजा करायची, म्हणजे आपल्या सौभाग्याचं लेणं हे बळकट करण्यासाठी ही आई अंबाबाई आपण तिला जे देतो त्याच्या शतपटीनं देणारी ही आशीर्वाद देणारी ही आई अंबाबाई आहे.
हजार नावं जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपण कुणीही जागेवरून उठायचं नाही.
याच निमित्तानं आज आम्ही केरळमधल्या पूरग्रस्तांसाठी दहा लाख रुपयेचा चेकसुद्धा आम्ही या ठिकाणी दिलेला आहे.
कुंकवाची पुडी तुमच्या उजव्या हाताला थोडं
त्याचबरोबर पोलीस हे सर्वांचं रक्षण करत असतात, म्हणून सुद्धा आम्ही काही जणांना लाख, दोन लाख, तीन लाख असे पाच मंदिरांना सुद्धा या ठिकाणी आम्ही चेक या ठिकाणी दिलेले आहेत.
कुंकू वाहताना या तीन बोटामध्ये जेवढं कुंकू बसेल तेवढंच कुंकू नमः म्हटलं की श्रीयंत्रावर व्हायचं आहे.
त्या व्यतिरिक्त या अगोदर आपण सामाजिक कार्यासाठी कोट्यावधी रुपये आज या ठिकाणी वर्षभरात आम्ही वेगवेगळ्या संस्थेला मदत म्हणून दिलेले आहेत.
या तीन बोटामध्ये जेवढं कुंकू बसेल तेवढंच कुंकू या श्रीयंत्रावर व्हायचं आहे.
या अंबाबाईच्या मंदिरामध्ये धार्मिक कार्यक्रमाचं आणि लोकां हजारो लोक येत असतात, यांचं नीट नियोजन व्हावं आणि त्यांना पुण्य लाभावं अशा दृष्टिकोनातून हे कार्यक्रम आम्ही या ठिकाणी राबवत आहोत.
सर्वांनी आई वडिलांना नमस्कार करायचा आहे, जगदंबेला नमस्कार करायचा आहे, तुमच्या कुलदैवताला नमस्कार करायचा आहे,
आरोग्य केंद्राचं सुद्धा तीन महिने पूर्ण झाले. या तीन महिन्यामध्ये साडेतीन हजार भाविकांनी आपल्या आरोग्याची शरीराची तपासणी करून घेतलेली आहे.
तुमच्या यजमानाला नमस्कार करायचा आहे.
या सर्व गोष्टींचा लाभ भाविकांना मिळावा एवढाच उद्देश आहे.
सौभाग्य वृद्धीसाठी कुंकुमार्चन सोहळा आपण करतोय, त्यामुळं प्रथम मान कुंकुमार्चनाला आपण सुरुवात करतोय.
देवस्थान समितीच्या वतीनं असे अनेक कार्यक्रम भविष्यामध्ये सुद्धा चांगले कार्यक्रम आम्ही या ठिकाणी घेऊ. हजार वर्षापूर्वीचं मंदिर म्हटलं तर या अंबाबाईचं जागरूक स्थान आहे आणि अशा या अंबाबाईचे दागिने सुद्धा आम्ही परवा किती आलेत काय आलेत ते सगळे या ठिकाणी नमूद केलेले आहेत. आणि अन्नछत्र भक्त निवास, ॲम्ब्युलन्स वगैरे ही आम्ही लवकरच या ठिकाणी घेणार आहोत, जेणेकरून सर्व भक्तांना येणाऱ्यांना सुरक्षा, चांगल्या पद्धतीचं दर्शन आणि स्वच्छता ही राखण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.
तेज कुरिअर्सतर्फे खास रक्षाबंधनसाठी बुकिंग सुरू. राखी आणि गिफ्ट डिलिव्हरीची खास सुविधा.